करा, तुमचा शेजारी मोकळा होईल. गावातल्या लोकांना तुम्ही आपल्या गावामध्ये घराघरामध्ये प्रार्थना करा. मी तुम्हाला सांगा, तुमच्या गावातले लोक बंधनातून मोकळे होतील येशूच्या नावानं. म्हणा आमेन. काय त्यांचे बंधन आहेत, कोणत्या जुवाखाली आहे ते, काय ते वाईट करत आहे, कोणत्या स्थितीमध्ये ते आहेत. विश्वासणारे लोक ज्यावेळेस देवाची स्तुती करतील, भक्ती करतील, घरामध्ये प्रार्थना करतील, असं लिहिलं आहे की का आम्हाला ते करायचं आहे. पौल आणि शिलाने ते केलं. पण फायदा कोणाला झाला? ज्यांनी विश्वास धरला नव्हता ख्रिस्तावर, त्या लोकांना त्यांनी त्या स्तुती आणि आराधनेच्या द्वारे काही त्यांना आजाद स्वतंत्र केलं, मोकळं केलं, त्यांना अनुभव आले ख्रिस्ताचे. का त्या स्तुती आणि स्तवनामध्ये काय आहे? आज आपल्या गावाला तुम्ही हलवणारे लोक आहात. आत्मिक जीवनामध्ये जर तुम्ही भक्तीने आराधना कृतीत करत आहात, खरेपणात करत आहात, हृदयापासून करत आहात, जिभेच्या द्वारे करत असाल, तर तुमचे शेजारी पाजारी, मागचे पुढचे, सरपंच, उपसरपंच, गावकरी, जे काही सेवा कार्य करणारे आहेत, तुमच्या आणि माझ्या मुखातून निघणाऱ्या स्तुती आणि स्तवनाच्या द्वारे प्रभू त्यांना आशीर्वाद देईल. जर जेलमध्ये कैदी जर मोकळे होऊ शकतात, तर आमच्या गावातले लोक मोकळे होणार नाही. वरखेड गावातील लोक प्रभू मोकळे करणार नाही का? तुमच्या गावात जिथून जिथून तुम्ही भक्तीसाठी येतात तिथं लोक तुमचे मोकळे होणार नाही का? 100% होतील. येशू प्रभू की फक्त तुमची भक्ती कृतीत पाहिजे. आणि पुढं तुम्ही जर वाचला, त्या अध्यायामध्ये असं लिहिलेलं आहे, पौल आणि शिला आपल्या साखळदंडातून मोकळे झाले. कोणी त्यांना चावी लावलेली नाही, पण त्यांनी आपल्या जिभेतून निघणाऱ्या स्तुती आणि स्तवनाच्या द्वारे आपले बंधन तोडले. लोक काय म्हणतात? पास्टर, आम्हाला मोकळं करायला लय मोठं भूत लागलंय. काय म्हणतात? काय म्हणतात? लय मोठं भूत लागलंय, आम्हाला मोकळं करायला या. माझ्या बायकोला लय त्रास होतोय, माझ्या बहिणीला लय त्रास होतोय, माझ्या मेवणीला लय त्रास होतोय, माझ्या आईला लय त्रास होतोय, पास्टर लवकर या आमच्या घरी. तू विश्वास ना राहिला, तू सत्यतेने प्रभूची भक्ती करणार, तुझी बहीण तूच मोकळे करशील. तुझ्या बहिणीचा आजार, भावाचा आजार, वडिलांचा आजार, तू तुझ्या घरात भक्ती कर. जर तू विश्वासाचा आहे तर तुझ्या भक्तीच्या द्वारे काय होईल? घरातले तुझे लोक मोकळे होतील. आम्हाला काय बोलवण्याची गरज आहे?
हे फार महत्वाचं आहे. पौल आणि शिला ज्यावेळेस मोकळे झाले, पवित्र शास्त्रामध्ये लिहिलं आहे, आहे तसेच त्या ठिकाणी थांबले. का त्यांना सुटका नव्हती पाहिजे का? अरे प्रभूने त्यांची सुटका केली, बेड्या तोडल्या, साखळदंडातून ते मोकळे झाले. असं वाटलं असेल पौल आणि शिलाला, अरे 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 पळून जाऊ आपण लांब, नाही तर परत आपल्याला जेलमध्ये टाकतील, आपला जीव घेऊन पळाले असते ना. पौल आणि शिला तिथंच बसून राहिले. सांगा, एखादा जर जेलमधून मोकळा झाला तो गाव सोडून निघून जातो. नको बाबा, 4 महिन्याने 2 महिन्याने परत मला पोलीस धरायला येतील, परत मला जेलमध्ये टाकतील. पळू पळू जाऊ राहिले. काय पळून जाण्याची गरज आहे आम्हाला? आम्ही सत्य देवाची भक्ती करणारे लोक आहोत. म्हणा आमेन. खऱ्या देवाची उपासना करणारे लोक आहोत. आणि आम्ही जेलमध्ये जरी टाकलं तर प्रभूची शांती आमच्या तिथं पण असणार, प्रभूचा आनंद तिथं पण आमच्या जीवनात असणार, प्रभूचं प्रेम तिथं पण आमच्या बरोबर असणार, इम्मॅन्युएल देव तिथं पण आमच्या बरोबर असणार. आम्ही ज्या जेलमध्ये जाऊ तिथं पोलिसांना आमच्याद्वारे आशीर्वाद मिळेल, कैद्यांना आमच्याद्वारे आशीर्वाद मिळेल. जे जे लोक आम्हाला त्या ठिकाणी आजूबाजूला दिसतील तिथेही आम्ही भक्तीने आराधना केली तर सगळ्या लोकांना आमच्याद्वारे प्रभूचा आशीर्वाद मिळेल, सुटका होईल लोकांची. पौल आणि शिला मोकळे झाले तरी तिथंच होते, कारण ते दूर दृष्टीने विचार करणारे लोक होते. त्यांना माहित आहे की आम्हाला ज्या कोठडीमध्ये त्यांनी टाकलेलं आहे त्या कोठडीमध्ये आम्हाला राखण करण्यासाठी, बंदोबस्तासाठी कोणी शिपाई ठेवलेले आहे, आजच्या भाषेमध्ये पोलीस ठेवलेले आहे. आणि मग पौल आणि शिलाने असा विचार केला की आम्ही जर पळून गेलो तर पवित्र आत्म्याने ही गोष्ट त्यांना प्रकट केली, हा माणूस म्हणजे हे जे माणसं आहेत आत्महत्या करू शकते. कारण त्या काळामध्ये असं शासन केलं जायचं, शिक्षा केली जायची असं सांगितलं जातं. आणि ते म्हणजे काय आहे, जर एखादा कैदी एखाद्या पोलिसाकडून जर पळून गेला त्याच्या हातातून, किंवा जो पहारेकरी आहे पहारेकराच्या तावडीतून एखादा जर चोर किंवा एखादा माणूस जर त्याला शिक्षा झाली, सजा झाली आणि तो जर सुटून पळून गेला तर त्या शिपायाला, आजच्या त्या पोलिसाला सगळ्या जनतेसमोर मध्ये उभा करायचे आणि त्याला एक तर वध करायचे नाही तर फाशीची शिक्षा द्यायची. तुझ्यावरती जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी तू न पार पाडल्यामुळे तुला हे शासन सरकारच्या वतीने त्या काळात दिलं जायचं.
बघा, साधी गोष्ट नाही. जेल में पौलुस जैसी हो प्रार्थना, द्वारों का खुलना, बंधन टूटना. जेल में पौलुस जैसी हो प्रार्थना, द्वारों का खुलना, बंधन टूटना, द्वारों का खुलना, बंधन टूटना. हम सोए तो बैरी रोएगा, हम भूले तो बैरी जीतेगा. आम्ही विसरलं नाही पाहिजे प्रार्थना करायची, नाही तर आमचा वैरी सैतान विजय होईल. पौल आणि शिला आतमध्येच आहे. ते म्हटले, आम्ही जर पळून गेलो तर जे आम्हाला रक्षण करणारे दिलेले आहेत त्यांनी जर आत्महत्या केली तर ते नरकामध्ये जातील. कुठं जातील? बोलत नाही बसले, त्यांनी कृती केली आहे. आणि तिथंच थांबून अंधार पडलाय त्या ठिकाणी जेलमध्ये, सगळे कैदी फरार झाले, आपला जीव घेऊन पळून गेले. पण हे देवाचे सेवक त्या ठिकाणीच आहे. का त्यांना जाऊशी वाटलं नाही का? का थांबले त्या ठिकाणी? आपल्या प्रभूने एवढा आपल्या जीवनामध्ये कार्य केलंय, एवढा मोठा चमत्कार केलाय, अलौकिक गोष्टी घडल्या, बेड्या तोडल्या, आपल्यामुळे आपला शेजारी जेलमध्ये असणारे सगळे भाऊ मोकळे झाले, आजाद झाले. किती चांगलं काम केलं पौलाने तिथं जाऊन. आमचे शेजारी कोण ओळखा, पौलाने तिथं जाऊन आपल्या शेजाऱ्यावर प्रेम केलं. म्हणा आमेन. जेलमधल्या कैद्यांवरती प्रभूच्या नावाने त्यांनी प्रेम केले म्हणून त्यांना सुटका मिळाली. आम्ही म्हणतो आता आम्ही काय शेजाऱ्यावर प्रेम करा, लई दुश्मन आहे आमचा. हे चुकीचं आहे. आणि मध्यरात्री कंदील लावून शिपाई त्या ठिकाणी बघतोय त्यांना, तर पौल आणि शिला त्या ठिकाणीच आहे. ते तलवार उपासली त्यांनी, आणि असा लिहिला आहे देवाच्या वचनामध्ये, त्यांनी ती तलवार घेऊन आपल्या गर्दनावरती मारणार, मुंडकाने धड वेगळं करणार, स्वतःच्या आत्महत्या करणार होता शिपाई. पौल आणि शिला त्याला म्हटले, थांब, आत्महत्या करू नकोस, आम्ही इथंच आहोत, आम्ही पळून गेलो नाही. आमच्या देवाने एवढा मोठा अलौकिक चमत्कार केलेला आहे, तरी देखील आज आम्ही जेलमध्ये आहे, कारण आम्हाला माहित आहे की तू आत्महत्या करणार होतास. तुझ्या तारणासाठी शिपाया देवाने मला इथंच ठेवलं आहे, प्रभूने आम्हाला इथंच ठेवलं आहे, ख्रिस्ताने आम्हाला इथंच ठेवलं आहे. बघा त्यांची कृती, पहा त्यांचं सत्य.
बोला ख्रिस्त महाराज की. पौलाला कळालं की माझा शेजारी कोण आहे, बाकीचे तर पळून गेले. पण पौल म्हणतो, हा माझा शेजारी आहे, त्याला आत्महत्या करून देऊ का मी? हा कैदी आहे, त्याला आत्महत्या करून देऊ का मी? आणि आत्महत्या करून हा शिपाई कुठं जाणार? अधोलोकामध्ये जाणार, नरकात जाणार. पौल म्हणतो, माझ्या शेजाऱ्यावरती मी प्रेम करतो, जो मला राखणदार आहे. पौल आणि शिला म्हणतात जेलमध्ये, त्याच्यावर पण आम्ही प्रेम करतो. आम्ही आज असं म्हणतो, पोलीस आमचे वैरी आहे. आमचे वैरी नाही, आमचा वैरी सैतान. पोलीस बांधवांवरती आमचं प्रेम आहे, आमचे दुश्मन नाही. म्हणा आमेन. आमचा कोणी मनुष्य हा दुश्मन शास्त्रात लिहिलं, आमची लढाई रक्त मांसासंग नाहीये, आमची जी लढाई आहे आकाशातील दुरात्म्यांसंग आहे. आत्महत्या करणारा तो व्यक्ती पौल आणि शिलाच्या द्वारे थांबला गेला, त्याला आत्महत्या करू दिली नाही. तुम्हाला माहिती त्याने किती पौल आणि शिलाने त्या शिपायावर प्रेम केले. शेजाऱ्यावर पौल आणि शिला देवाच्या सेवकावर प्रेम करणार झाला का नाही? पोलीस पण, वॉचमॅन पण, सिक्युरिटी पण प्रेम करणारा झाला का नाही? अर्ध्या रात्री दोघा जणांना घेतलं, बेदाम त्यांच्या रक्त भंबाळ त्यांचं अंग झालं, हाणलं मारलं, काय काय केलं असेल त्या ठिकाणी जेलमध्ये. त्यांना आपल्या घरी नेऊन असं लिहिलं आहे, त्यांना आंघोळीला पाणी त्याने दिलं. वाव, काय प्रेम केलं पौल आणि शिलाने त्यांच्यावर. काय पाहिलं त्यांनी पाहिलं. ही देवाची सेवा आहे, ही ख्रिस्ताची सेवा आहे, ही परमेश्वराची सेवा आहे. याला म्हणतात सेवा कार्य करणं. आणि ह्याही परिस्थितीमध्ये आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्यांना आंघोळीला पाणी दिलं, चांगलं चांगलं जेवण वगैरे त्यांना केलं त्यांनी, आणि त्यांच्या जखमावरती मलमपट्टी त्यांनी बांधली. आणि रात्रभर पौल आणि शिला देवाचं वचन त्यांच्या शिपायाच्या परिवाराला सांगत होते. ते रात्रभर देवाचं वचन ऐकू लागले, रात्रभर देवाचा शब्द ऐकू लागले. ते काय सिद्ध झालं? माझा शेजारी कोण पौलाला कळालं होतं? तुम्ही सेवा कार्य करत असाल, तुमचा शेजारी कोण हे तुम्हाला कळतं का? कधी तुमचा शेजारी बद्दल हे तुम्हाला समजणार नाही, लक्षात ठेवा. म्हणा सगळेजण आमेन. कधी तुमचा वैरी बदलेल हे तुम्हाला आणि मला कळणार नाही. शेवटी सैतानच त्या माणसामध्ये शिरतो तेव्हा मनुष्य वैरी होतो. परंतु देवाच्या सामर्थ्याने त्या वैरातला दुरात्मा तुम्ही आणि बाहेर काढणारे लोक बनलं पाहिजे.
शैतान हारा हुआ, मेरा यीशु
विजयी हुआ.
बोलो, शैतान हारा हुआ, मेरा यीशु विजयी हुआ, विजयी हुआ,
विजयी हुआ, यीशु मेरा विजयी हुआ.
ओ बोलो,
विजयी हुआ, विजयी हुआ, यीशु मेरा विजयी हुआ.
ओ शैतान हारा हुआ, मेरा
यीशु विजयी हुआ.
कोण हरला? शैतान हरलेला आहे. रात्रभर तुम्ही विचार करा, त्या शिपायांनी मागचा पुढचा विचार केला नाही. दोन देवाच्या सेवकांना आपल्या मध्यरात्री घरात आणलं. बायकोला, परिवाराला म्हणतो, यांच्यासाठी चांगलं चांगलं जेवण बनवा. काय बनवलं असेल पंचपक्वान, तुम्ही विचार करा. आजच्या भाषेमध्ये उत्तमातला उत्तम पदार्थ त्या ठिकाणी त्यांना बनवला. देवाच्या सेवकांची त्या ठिकाणी त्यांनी मलमपट्टी लावून काळजी घेतली, त्यांचे सगळं औषध वगैरे लावलं, त्यांना आराम करायला जागा दिली. आणि आराम झाल्यानंतर ते काम करता देवाचं वचन, देवाचं वचन, देवाचा शब्द ते ऐकू लागले, अख्खं घर बसून. आणि असं लिहिलं आहे की त्या शिपायाचं आणि त्याच्या परिवाराचा उद्धार, तारण झालं. लक्ष द्या. तारण झालं, उद्धार झाला, त्यांना मोक्ष मिळाला. आणि असं लिहिलं आहे, त्या परिवाराने बाप्तिस्मा देखील घेतला. काय घेतला? मग त्याने हा विचार केला का की उद्या हे जर न्यायाधीशापर्यंत गेलं किंवा राजापर्यंत गेलं तर उद्या त्यांनी मरणाचा विचार केला का की मला शासन होईन, आता कैदी पळून गेलेले आहेत माझ्या नजरेतून. त्यांनी विचार केला नाही मरणाचा, लक्षात ठेवा. कारण का त्याने ख्रिस्तावरती त्या ठिकाणी विश्वास धरलेला आहे. येशू मसीह की. म्हणून पवित्र शास्त्रामध्ये तुम्हाला आणि मला या ठिकाणी बघायला मिळतंय की माझा शेजारी, बोला, माझा शेजारी. अख्ख्या परिवाराने पौलाची ओळख नसताना सेवा कार्य केली हो. आणि आम्हाला वर्षाने वर्ष देवाचे सेवक माहित आहे आम्ही काय सेवा कार्य. सेवकाला पण कितीतरी वर्ष झाले मंडळीतले लोक माहित आहे सेवक पण कशी सेवा कार्य करतो. येशू मसीह की. बोला सगळेजण, येशू मसीह की. हा, आपला शेजारी ओळखा, त्याच्यावरती प्रेम करा. आपला शेजारी सेवक ओळखा, सेवकावरती काय करा? प्रेम करा. वचन आपण जाऊया आता 36 मध्ये. लुकाचं पुस्तक 10वा अध्याय, वचन क्रमांक 36 आपण वाचूया.
तर लुटारूच्या हाती सापडलेला माणसाचा शेजारी या तिघांपैकी तुझ्या मते कोण झाला?
प्रश्नचिन्ह येशू ख्रिस्तानं या ठिकाणी टाकलेला आहे. हालेलुया म्हणा सगळ्या जोराने, हालेलुया. प्रश्नचिन्ह या ठिकाणी पडलेला आहे. मंडळीतल्या लोकांना देखील हा प्रश्नचिन्ह आहे. पहिलं कोण निघून गेलं? याजक निघून गेले, पास्टर निघून गेले. दुसरं कोण निघून गेलं? लेवी निघून गेले. तिसरं कोण आलं जवळ? तर प्रश्नचिन्ह हा मंडळीला आहे, तिघांपैकी तुमचा शेजारी कोण? बोला, तिघांपैकी तुमचा शेजारी कोण? वाईट करणाऱ्याला घरात घ्या, पण तुम्हाला आणि मला मदत करणाऱ्याला घरात घेऊ नका. आजचं जग असं आहे, बरोबर आहे? कधी तुमच्या मदतीला येऊ देऊ नका, कधी तुम्हाला सहाय्य करू देऊ नका. त्याच्या मदतीला आज माणसं धाव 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 जातात, पण जो सदैव तुमच्या मदतीला उभा राहतो त्याच्या मदतीला कोणी येत नाही. तिघांना प्रश्न विचारलाय, मंडळीला प्रश्न विचारला आहे. पास्टर निघून गेला त्या माणसाकडे बघून, लेवीही निघून गेले त्याच्याकडे पाहून, पण शंभरोने त्याच्या जवळच येऊन थांबला आणि त्याने काय केलेले आहे? चांगल्या प्रकारे सेवा कार्य केले. त्या पंडिताने विचारले, मग माझा शेजारी काय म्हटला शास्त्र पंडित? माझा शेजारी. येशू म्हणतो तुमचा शेजारी कोण आहे तुम्ही ओळखला? एवढ्या वर्ष झाले सेवा कार्य आम्ही करतोय, पण माझा शेजारी कोण अजून पण मला ओळखताय. कोण आहे माझा शेजारी? कोण आहे? ओळखा, ओळखा तुमचा शेजारी कोण आहे, ओळखा. तुमचा शेजारी तुमचं कधीच नुकसान करणार नाही. पंडिताने प्रश्न विचारला आहे की माझा शेजारी कोण, त्याचे उत्तर दिले आहे. आज काय उत्तर आहे सांगा?
आज काय उत्तर देणार मंडळी? मागच्यांकडे पहा, शेजाऱ्यांकडे पहा, पुढच्यांकडे पहा, सगळेजण पहा, एकमेकांकडे पहा, माझ्याकडे पहा, मी तुमच्याकडे पाहत आहे, शेजारी पहा, इकडं पहा, तिकडं पहा. आता म्हणा, सर्व मानवजात, सर्व मानवजात म्हणा, माझे काय आहे? गुड. जोराने, सर्व मानवजात, सर्व मानवजात माझे शेजारी आहे.
सर्व मानवजात
आमेन. आता तुम्ही सर्व मानवजात कबुली दिली आहे, देवाच्या मंदिरात माझे शेजारी आहे. आता फक्त जिभेने बोलू नका, नाही बोलू नका, आहे का नाही? तर कृतीत आणा, सत्यतेने. आता कबूल केले ना, सर्व मानवजात माझे, तर सत्यतेने हे कृतीत आणणं महत्वाचं आहे की मी सर्व मानवांवरती प्रेम करतो. मला सगळं येशू ख्रिस्त काय म्हटला? पिता काय म्हटला? देवाने जगावर, जगावर. पुत्र काय म्हटला? मी पण काय करतो जगावर? काय करतो? बरोबर. आता प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवणारे लोक काय म्हणतील? मी सर्व मानव जातीवरती, हे सगळे मानवजात माझे काय आहेत? शेजारी आहेत, बांधव आहेत, नातेवाईक आहेत, सगळे सगळे सगळे. मग त्याच्या संग कसे वावरतोय आपण आता? ही प्रभूची एक आज्ञा आहे. एकाचा द्वेष करा, एकाला जवळ घ्या, एकाला नाव ठेवा, एकाचा तिरस्कार करा, असं नाही सांगितलं प्रभूने. जर तुम्ही या ठिकाणी प्रश्न घेऊन आलेला असाल, चर्चमध्ये काय शिकवते पाळक, तर पाळक हे शिकवतात. काय शिकवतात? आपल्या लोकांवर प्रेम कर, प्रेम कर, येशूने सांगितले.
प्रेम कर, प्रेम कर, येशूने सांगितले.
पूर्ण मनाने प्रेम कर, पूर्ण जीवाने प्रेम कर, पूर्ण शक्तीने प्रेम कर, पूर्ण बुद्धीने प्रेम कर, प्रेम
कर, प्रेम कर, येशूने सांगितले.
हो हो, प्रेम कर,
प्रेम कर, येशूने सांगितले.
काय सांगितलं? प्रेम करा. काय करा म्हणा? प्रेम करा. आता तुम्ही जर चर्च मध्ये प्रश्न घेऊन येत असाल, पाळक चर्च मध्ये काय शिकवतात? भांडण लावायला शिकवतात, मारामारी करायला शिकवतात, एकमेकाची निंदा करायला शिकवतात, एकमेकांचा खून करायला शिकवतात, एकमेकांना बदनाम करायला शिकवतात, एकमेकांचं वाटोळं करायला शिकवतात, एकमेकावरती करणी जादूटोणा करायला शिकवतात, भाऊबंदाचा बाण शेताचा कोरा म्हणून शिकवतात, त्याची शिळी मेंढी चोरून न्या म्हणून शिकवतात, त्या कोंबड्या चोरून आणा म्हणून शिकवतात, त्याचे अंडे चोरा किंवा चोरून आणा खा ते शिकवतात, एखाद्या गेले घरामध्ये बसले तर त्याचा मोबाईल खिशात घालून आणा असं शिकवतात का? पाळक असे कधी शिकवत नाही. येशू प्रभू की. देवाचा सेवक हे शिकवतो, सर्व मानवजात तुझी शेजारी आहे त्याच्यावर काय कर? सर्व मानवजात तुझी शेजारी आहे त्याच्यावर काय कर? मला शिकवलं देवाने प्रेम करायला, आणि मी इथून या वेदीवरून हे सांगणार आहे की तुम्ही पण एकमेकावरती काय करा. पास्टर चर्च मध्ये बोलणं सोपं आहे, पण तुम्ही बाहेर नाही, तुम्ही बघा मग काय काय. येशू मसीह की. बायबलचं वचन जर सांगतं प्रेम करायला, तर आम्ही काय केलं पाहिजे? प्रेमच केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी येणारे या पूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात, जगभरात जेवढे शास्त्री पंडित आहेत, शास्त्राचा अभ्यास करणारे लोक आहेत, शास्त्राचं ज्ञान घेणारे लोक आहेत, त्यांना अजून कळाला नाही माझा शेजारी कोण आहे. माझा शेजारी अजून पण कळाला. संत लोकांना कळाना, महात्म्यांना कळाना, पुढाऱ्यांना कळाना, नेत्यांना कळाना माझा शेजारी कोण आहे. ज्या दिवशी तुम्हाला आणि मला कळेल माझा शेजारी कोण, त्या दिवशी तुम्ही त्याच्यावरती अन्याय करायचा बंद कराल, त्याच्या खोडी काढणं तुम्ही बंद कराल, त्याचं नासधूस पिकाचं करणं तुम्ही बंद कराल. नेहमी लक्षात ठेवा. आणि हे कधी होईल? ज्यावेळेस मला ईश्वराची ओळख होती, परमेश्वराची ओळख होती, त्याच वेळेस मी ही गोष्ट करू शकतो. माझ्या शेजाऱ्याचं मी कधीच वाटोळं करणार नाही, कारण देव मला कोणाचं वाटोळं करायला सांगत म्हणून माझ्या शेजाऱ्याचं मला कल्याण करायचं. म्हणून हा शास्त्री पंडित येऊन पुन्हा म्हणायला लागला, माझा शेजारी कोण, माझा शेजारी कोण, माझा शेजारी कोण.
अरे, शास्त्र वाचून तुला कळाना माझा शेजारी कोण आहे. लोकांना बायबल वाचून कळाना माझा शेजारी कोण आहे. चर्चला लोकांना येऊन पण कळाना माझा शेजारी कोण आहे. उपास तापास करून पण लोकांना कळाना माझा शेजारी कोण आहे. हजारो लोक चर्च मध्ये येतात, किती टक्के लोक याप्रमाणे करतात, माझ्या शेजाऱ्यावरती प्रीती करतात, माझ्या बाजूवरती बाजू बसणारा व्यक्ती आहे किंवा स्त्री आहे, पुरुष आहे, त्यांच्यावरती प्रेम करतात. हजारो लोक चर्च मध्ये येऊ द्या, पण प्रेम करणारे किती टक्के लोक भेटतील तुम्हाला? प्रीती करणारे किती टक्के लोक तुम्हाला आणि मला भेटतील? हा प्रश्न चिन्ह आहे. म्हणजे याचा अर्थ काय? चर्च मध्ये पण आज शास्त्री पंडित आहे, शास्त्र वाचतात पण प्रीती करत नाही, बायबल वाचतात पण प्रीती करत नाही, गाणे गातात पण प्रीती करत.